नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत. तो विषय म्हणजे आयुष्य खूप सुंदर आहे. खरंच आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते जगता आले पाहिजे. आपण सर्वच कधीतरी मरणारच आहोत, पण मरण्याआधी जगणंच विसरून जात आहोत. कधी तर वाटतं आयुष्याचा काहीच फायदा नाही, जगून काय उपयोग आहे. पण तरीही हे जीवन चालूच आहे आणि चालूच असते आणि चालू राहणारच. आत्मा आहे तोपर्यंत जीव आहे, जीव आहे तोपर्यंत सर्व काही माझं माझं करत आपण जगत असतो. शेवट मातीत जाणारा हे एक कटू सत्य माहीत असूनही रोज जगण्यासाठी धडपड सुरूच असते. आणि हो, ती सुरू असायलाच हवी. जन्मापासून मरणापर्यंत आपली जी काही धडपड, वणवण, तळमळ चाललेली असते ती पाहिली की सारे आपण कशासाठी करतो आहोत असा एक प्रश्न मला नेहमीच पडतो. त्याचे उत्तर त्या प्रश्नातच असते आणि ते आपल्याला कधीही सापडत नाही. मित्रांनो, आयुष्यात अशा खूप काही गोष्टी आहे, जसं ऊस गोड तर चिंच आंबट. हा दोष ना पाण्याचा ना मातीचा, दोष बीजाचा आहे. खरं तर देव सर्वांसाठी सारखाच असतो. त्याने आपला जन्म ह्या धर्तीवर सुंदरता, मनुष्य जीवन उपभोगण्यासाठी, निसर्गचक्र चालवण्यासाठी, निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी केलेला आहे. म्हणून मी रोज समाधान शोधते, कारण गरज तर आयुष्यभर न संपणारी संपत्ती आहे. मित्रांनो, वय वाढत गेले तरी हसणं थांबवू नका. आयुष्य नावाचा प्रवास एकदाच मिळतो. लोक काय म्हणतील या विचारामध्ये आपण आपल्याच आयुष्याच्या मार्गात स्पीड ब्रेकर लावतो. जीवन सुंदर आहे आणि ते अजून सुंदर बनवा. येणारे दिवस आनंदाने जगा. जगातील सर्वात सुंदर रोपटे विश्वासाचे असते आणि ते कुठे जमिनीत नाही तर आपल्या मनामध्ये रुजवा. आरशात दिसणाऱ्या स्वतःला आहे तसं स्वीकारायला शिका. खरंच आयुष्य खूप सुंदर आहे आणि सोपं वाटतं. नक्की विचार करा. खरंच आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते आपल्याला जगता आले पाहिजे. 50 रुपयाची एक नोट जरी पडली तर कावरा बावरा आणि बेचैन होणारा माणूस आयुष्याची 50 वर्ष उलटली तरीही परिवर्तन येत नाही, बिनधास्तच वागतो. काय दुर्दैव आहे. स्मशानभूमीची सुरक्षा तपासणी किती कडक आणि मजबूत असते हे तर विचारूच नका साहेब. अहो, पैसा तर फार दूरची गोष्ट आहे, श्वासही सोबत घेऊन जाऊन देत नाहीत. तुम्ही कितीही मोठे किंवा कितीही थेट वरपर्यंत ओळख असली तरीही काळाचा कावळा आयुष्याच्या माठावर बसतो आणि रात्रंदिवस वय पितो. माणूस समजतो मी जगतोय. माणूस खाली बसून पैसे आणि संपत्ती मोजतो. काल किती होते आणि आज ते किती वाढले आहेत आणि वरती तो हसणारा माणसाचे श्वास मोजतो, काल किती होते आणि आज किती उरलेले आहेत. तर चला, उरलेले आयुष्य अवशेष बनण्यापूर्वी त्याला विशेष बनवूया. पासबुक आणि श्वासबुक दोन्ही रिकामे असल्यास भरावे लागतात. पासबुकामध्ये रक्कम आणि श्वासबुकामध्ये सत्कर्म. म्हणून एकमेकांचा आदर करा, चुका विसरा, अहंकार टाळा. आयुष्य आहे तोपर्यंत हसत हसत घालवा. रडून वा भांडून तरी काय साध्य होणार आहे? जीवन जगताना खरं तर कंडक्टरसारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगवेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कोणीही आपलं नाही. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला कुठेही जायचं नाही. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही, बॅगेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यानंतर सारं काही सुपूर्त केलं की झालं. मित्रांनो, जीवन सुंदर आहेच, फक्त आहे त्याचा मनमुराद आनंद घ्या. काही घेऊन गेला नाहीत तरी सगळ्यांच्या मनामध्ये राहून जा. हेच तर खरं जीवन आहे. जाता जाता एवढंच म्हणेल, आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे, पण त्याला जगता आलं पाहिजे. फुलं खुडण्याआधी त्यालाही मन आहे हे जाणता आलं पाहिजे. दुःखाची बेरीज सगळेच करतात, पण दुःखातही हसता आलं पाहिजे. सुखातही सगळेच हसतात, पण दुसऱ्याचे सुखही आपलं मानता आलं पाहिजे. जीवनाच्या वाटेवर खूप माणसं मिळतात, माणसात माणूस शोधता आला पाहिजे. अनेक नाती जोडता जोडता जीवनभर मैत्रीचं, प्रेमाचं अतूट नातं जपता आलं पाहिजे, जपता आलं पाहिजे. खरंच आयुष्य खूप सुंदर आहे, ते मनमुरादपणे जगा. धन्यवाद.